नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. तोंडाला चव नसेल, काहीतरी चमचमीत खावंसं वाटत असेल तर त्यासाठीच आजची आपली recipe आहे, ती म्हणजे सुक्या बोंबीलची सुकी चटणी. तर त्यासाठी इथे मी एक मोठी मूठभर सुके bombil घातलेले आहेत. हे बघा, या प्रकारे असे बारीक आकाराचे आपल्याला bombil वापरायचे आहेत. तर सर्वात अगोदर आपण हे स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. हलक्या हाताने आपण या पद्धतीने असे चोळून हे स्वच्छ होईपर्यंत धुवून घेऊया. bombil इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या जास्त तिखट आहेत म्हणून मी कमीच वापरते. आणि यामध्येच आपण पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या काढून घेऊया. आता बारीक गॅसवरती छान रंग बदलेपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. लसूण आणि मिरची भाजून झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. सेम पॅन मध्ये मी तीन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. धुवून घेतलेले bombil यावरती काढून घेऊया आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. bombil इथे आपण हलका रंग बदलेपर्यंत परतून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. जास्त लाल करायचे नाही, नाहीतर थोडंसं याला कडसरपणा येतो. हे बघा, या पद्धतीने आपण काढून घेऊया. आता आपल्याला हे bombil आणि आपण मिरची आणि लसूण जे भाजून घेतलेलं आहे हे सर्व जिन्नस थंड करून घ्यायचे आहेत. इथे मी एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे. त्यामध्ये आता थंड झालेली मिरची काढून घेऊया आणि लसणाच्या पाकळ्या. यामध्येच मी अर्धा टीस्पून इतकं जिरं काढून घेते आणि आपण जे bombil घेतलेले आहेत ते सर्व bombil आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्येच आपण चवीपुरतं मीठ काढून घेऊया आणि मिक्सरला आपल्याला हे चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे, तर फिरवून घेऊया. या पद्धतीने आपण ओबडधोबड मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आता आपण हे तेलावरती परतून घेऊया. पॅनमध्ये जे तेल उरलेलं ते तेल आपण पुन्हा गरम करून घेतलेलं आहे. आता ही सर्व चटणी आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. आता व्यवस्थित आपण बारीक गॅसवरती परतून घेऊया.
यामध्येच मी मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ही सुद्धा काढून घेते आणि ही सुद्धा आपण व्यवस्थित यामध्ये परतून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटांसाठी आपण याच पद्धतीने परतून घेऊया. इथे आपली बोंबलाची चटणी व्यवस्थित परतून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली झटपट तयार होणारी सुक्या बोंबलाची झणझणीत चटणी बनून तयार झालेली आहे. भाकरीसोबत ही अगदी भन्नाट लागते, त्यामुळे या पद्धतीने एकदा तरी सुक्या बोंबलाची चटणी तुम्ही घरी नक्की करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.